धुळे येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात अण्णातून विषबाधा झाल्याने सुमारे शंभर ते एकशे पन्नास प्रशिक्षणार्थी पोलिसांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे यात सुमारे दोनशे जणांना विषबाधा झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे जेवण झाल्यानंतर मैदानात रोल कॉल करताना अचानक मळमळ मल आणि उलटीचा त्रास सुरू झाल्याने हा प्रकार निदर्शनास आलाय दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात सुमारे शंभरहून अधिक जवानांना उपचारासाठी दाखल करण्यात आले असून जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात असून स्थिती नियंत्रणात असल्याची माहिती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी दिली आहे धुळे येथे पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे या पोलीस प्रशिक्षण केंद्रातून सध्या प्रशिक्षणार्थी सहाशे तीस भावी पोलिसांना प्रशिक्षण दिले जात आहे आज सायंकाळी या जवानांना मेसमधून जेवण देण्यात आलं जेवण केल्यानंतर मैदानात नियमित रोल कॉल साठी हे पोलीस जवान हजर झाले मात्र रोल कॉल सुरू होताच यातील बहुसंख्य जवानांना मळमळ मल आणि उलटीचा त्रास सुरू झाला या जवानांनी मैदानावरच उलटी करण्यास सुरुवात केली त्यामुळे एकच गोंधळ सुरू झाला यावेळी जवळपास सर्वच पोलिसांना हा त्रास होत असल्याचे जाणवल्याने एकच खळबळ उडाली त्यामुळे तातडीने जास्तीचा त्रास होत असलेल्या जवानांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात आले यानंतर त्रास होत असलेले जवान रुग्णालयात पोहोचताच त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले मात्र त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्राने दिली दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात अचानक मोठ्या प्रमाणावर मळमळ आणि उलटीचा त्रास होत असलेले जवान दाखल झाल्याने त्या ठिकाणी देखील गोंधळाची स्थिती निर्माण झाली मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीने उपचार सुरू करून स्थिती नियंत्रणात ठेवली दरम्यान या सर्व जवानांची परिस्थिती धोक्याबाहेर असली तरी त्यांचे निरीक्षण आणि उपचार केले जात आहेत या जवानांमधील सुमारे आठ जणांना जास्तीचा त्रास होत असून त्यांच्यावर देखील तातडीचे उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टर सयाजी भामरे यांनी दिली आहे दरम्यान जवानांना विषबाधा झाल्याची माहिती मिळाल्याने धुळे शहरातील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी वैद्यकीय महाविद्यालयात एकच गर्दी केली होती विचारून सांग म्हणजे आमच्या गेल्या शंभरच्या वर आहोत जे रिक्रूट्स होते तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे डिनरून तर त्यांना फूड कॉस थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे आत्ताच विजय पवार साहेब पडित त्यांचे प्रिन्सिपल आणि सगळे आऊट ऑफ डिंगर आहेत त्यांनी लोकांनी सलाईट लावलेले आणि त्यांना एक दोन तासानंतर आपण कम्प्ले करून सोडणार शंभरच्या वर आहेत पण जसं त्यांची ट्रीटमेंट आता होते जसं ते ओके होतं आहे तसं त्यांना आपण परत पण पाठवतो